पूर्व नाशिक मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले यांच्या विजयासाठी प्रभाग 1 मधील आणि म्हसरूळकरांनी एकमुखी ठराव केलाय. ढिकले यांनी म्हसरूळ आणि प्रभाग 1 मध्ये भागाच्या मळे परिसर आणि कॉलनीमध्ये विकासासाठी 50 कोटींपेक्षा अधिक निधी उपलब्ध करून दिलाय. त्यांनी मंजूर केलेल्या कामांचे भूमिपूजन होऊन ते काम प्रत्यक्षात सुरू देखील झालंय. म्हसरूळगाव येथे गावसभा घेऊन ढिकले यांना 100% मतदान करण्याचा यावेळी ठराव करण्यात आला, अशी माहिती ॲडव्होकेट ढिकले यांनी दिली आहे. म्हसरूळगाव, बेलदारवाडी, राजवाडा, वैदुवाडी, कलानगर, गजपंथ सोसायटी, वडजेमळा, पोकार कॉलनी, गायत्रीनगर या परिसरात पदयात्रा करून नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. मतदारांनी यावेळी ढिकले यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करत औक्षण केलं. या प्रसंगी माजी महापौर रंजना भानसी, गटनेते अरुण पवार, माजी नगरसेवक वसंतराव मोराडे, रुंजा मोराडे, अमित घुगे, योगेश मोराडे, सोमनाथ वडजे, राहुल पवार, दीपक निकम, गणेश चव्हाण, रोहिणी दळवी, भास्कर बोरस्ते, अनिल मोराडे, सचिन पवार, आनंद चकोर, एकनाथ पगार, अशोक जाधव, विष्णू सातकर, प्रशांत मोराडे, गणेश बोरस्ते, शंकर बोरस्ते, बाळासाहेब जाधव, राजू थोरात, विलास मोराडे, प्रकाश मोराडे, हिरामन मोराडे, शिवाजी सातकर, राजेंद्र सातकर, शीतल कासलीवाल, मनोज जोरे, उमेश मोहिते, प्रवीण जाधव, शंकर पिंगळे, गणपत वडजे, संदीप दवंगे, स्वप्नील म्हस्कर, राजू खानवे, सचिन चव्हाणके, सचिन कदम, शुभम दुसाणे, शुभम पिंगळे आदी उपस्थित होते.
त्यांनी या ठिकाणी आपलं विचार व्यक्त करायचे.
खरं तर सकाळी 9 पासून मी आज म्हसरूळमध्ये फिरतोय आणि म्हसरूळकरांचं प्रेम बघून मी खरंच भारावून गेलोय. काम केलं तर लोक प्रेम देतात याचीच ही पावती आहे. आणि त्यातल्या त्यात माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, ज्यांच्या 5 वर्ष मी बहिणीसारखं नातं जपलं, अशा सगळ्या बहिणी मला ओवाळायला आल्या आहे. इथंच मला खरं तर एवढा मोठा आशीर्वादाचं पाठबळ मला मिळालं आहे. एवढ्या उन्हातान्हात त्या थांबल्या, त्याबद्दल मी खरंच मनापासून आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. निवडणुका येतात जातात, परंतु काही नाती ही जन्मभराची तयार होतात आणि तुमचं आणि माझं जे नातं आहे ते जन्मभराचं आहे, ते असंच जपलं जाईल ही ग्वाही मी आपल्याला देतो. आपण एवढ्या दुपारच्या 1 वाजेच्या उन्हात सगळे थांबलेत, त्याबद्दल आपले परत मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय शिवराय, जय.